नमस्कार, मी किरण कत्रे. आज या ठिकाणी भारत ई सेवा केंद्राचं श्रद्धा एंटरप्राइजेसनी डिजिटल सेवा देणारं केंद्र चालू केलेलं आहे. या ठिकाणी संपूर्णपणे 166 प्रकारच्या सेवा आहेत आणि त्यात त्या प्रमुख 16 ऑनलाईन सेवा या ठिकाणी यांच्यातर्फे दिल्या जाणार आहेत. विशेषतः सरकारी सेवा ज्या आहेत, उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट या सेवांसहित बाकीच्या ऑनलाईन ज्या सेवा असतील, RTOचे कामं असतील, पोलीस व्हेरिफिकेशन असेल किंवा पासपोर्ट असेल, अन्नधान्य वितरण सेवेचं कार्ड असेल, अशा अनेक प्रकारच्या सेवा या ठिकाणी आपल्याला रास्त दरात या ठिकाणी मिळणार आहेत. या ठिकाणी आज उद्घाटन झालेले आहे, यांचं मी एक अभिनंदन करतो आणि यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा देतो. धन्यवाद.